अहो बाई करिश्मा, अ करिश्मा, घे ना बाई, झाले नाही हे कांदे वांदे कापून ठेवले ना. हा, मिरच्याही कापल्या, कांदे कापले आणि टमाटरही कापले. घे ना, घेऊन जा ना आता घरात आणि बनवून घे भाजी. हा, 8 वाजून गेले आता, काही बनवशील? हा, अजून वेळ आहे ना, अजून नाश्ता पाणी हे ते झाला तर आता बनव फटाफट ना, जा लागते मग कामाले याच्या पप्पाले. हा, बनव लवकर.
हो हो आई, बस आलेच, 2 मिनिटात येते. फक्त हे आलू वांगे थोडेसे धुईधाय करून राहिली होती, हे धुईधाय झाले का येतोच मग. राहू द्या ना तिथंच, आलीच मी 2 मिनिटात.
घे ना बाई, कर ना थोडेसे लवकर लवकर कामं कर. हा, काय रोज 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 टाइम लावतो तू स्वयंपाकाले? हा, आणि ह्या रोहनले बी घे बरं, दे आले थोडासा नाश्ता पाणी करून. हा, पाहून घेते, सोल्याची भाजी खोडखाड करून ठेवली म्या. हा, चांगली मस्त खुडून ठेवली आणि पाय तो बकरो बाकरो करत नाही तर घेऊन जा त्याला बी अंदर. हा, काही ऐकून नाही राहिला तो, इकडच्या तिकडे इकडच्या तिकडे निरा इच्चकपणाच करून राहिला, फकफक फकफक करून टाकन तो.
हो आई, बस आलेच.
घे लवकर, मला अजून वावरात जा लागते. ते आज त्या एका बाईला सांगितलं, दोघी जणी जातो ना, कापूस जेवढा आहे तेवढा थोडासा आहे, 20-30 किलोचा फुटला आहे तर याच वाच करून अलग करून टाकतो. तेवढाच कापूस राहिला आता आखरीच्या फेराचा, याच वाच करून मोकळा होऊन जाते मग. घे बाई, लवकर लवकर कर कामं थोडेसे.
बरं द्या आई, ते कांद्या वांद्याची प्लेट देऊन द्या. ते कांदे टमाटे मिरच्या कापून ठेवले तुम्ही त्यानं, हे भाजी जी आहे हे घेऊन जातो. आणि याला पहा ना, थोडंसं थोडंसं स्वयंपाक करून घेतो फटाफट आणि मग घेतो मग मी त्याले, मग त्याचे अंगपाय धुवून अजून त्याला झोपून देतो मग.
भाई चिच्चक आहे बापा, हे पोट्ट भाई चिच्चक आहे, निखळ पूर्णच्या पूर्ण बापावर गेलं. हा, एका ठिकाणी पायच नाही थांबत त्याचे, इकडच्या तिकडे इकडच्या तिकडे इकडच्या तिकडेच घुमत राहते सपरीमध्ये, पूर्ण दौडवते सपरीतून बाहेर, बाहेर अंगणातून इकडे, अंगणातही गेला तर तिकडे निरामातीच खेळायला लागते. हा, पाय फुटले तेव्हापासून तर बोललं तर तर होऊन राहिले इकडच्या तिकडे गेले पाय ना, म्हणजे खेवच आहे बापा पूर्ण. याचा बापही तसाच होता हो बाई करिश्मा, याचा बापही तसाच होता, बल्ला इच्चक होता, बल्ला रदवे बल्ला रदवे. ऐन लेकाचं झोपाच्या टायमातच रडायला लागे, काय होईन काय नाही त्याला तर. हा, दिवसभर मस्त केले आणि झोपाच्या टायमातच कुंकुम कुंकुम करत राहे. हा, बल्ला रदवलं त्यानं बी. आजी भाजी खेळतो, भाजी खेळ ना, भाजी खेळाचीच तर भाजी आहे. मंगनपासून दोंडा फेकली त्या, दोंडा उचलून ठेवली, आता फेकफाक नको करू, राहू दे, भाजी बनवते आता मम्मी. खेळतो मी. <laughs>
अरे बाबू रोहन, ते खेलाची भाजी नाही हो ना मग? हां, आपल्याला खा लागते ते भाजी. आता मस्त कांदे मिरच्या टाकून मस्त भाजी बनवते ते सोल्याची. हां, खाशील ना तू मस्त? हां, खेळू नाही मग, फेकफाक नाही करू, खराब होते ना खालतं. एक तास झाडझूड नाही केली म्या आणि त्याच्यातलं त्याच्यात तू अजून खराब करून राहिला. फेकू नाही मा, चालते तुला खेळवणे देतो मी, पप्पानं आणले त्या दिवशी ते खेळवणे देतो तुले, ते खेळ मस्त.
मम्मी खेळतो मी, खेळतो. असं आहे बाई हे पोट्ट. हा, मी पूर्ण बापावरच गेला. याचा बापही असाच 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 त्रास दे. हा, कोणत्याही गोष्टीत जिदच करत राहे. त्याला म्हणा हे नको करू रे तर अलबत तेच करायला जाय. हा, आणि शाळेत जायच्या जीवावर आहे त्याच्या. हा, लहानपणी तर बल्ला चिचकपणा करे ना, मग शाळेत जायचा टाइम झाला का बस ऐन टायमात शाळेच्या टायमात इकडे तिकडे लपून राहे. हा, बराबर माहिती आहे ना त्याला 10 वाजताची ST पकडून जायला लागते बा आपल्याला शाळेत म्हणून. हा, बरोबर 9:30 वाजेपर्यंत खेळायला खेळायला जाय आणि मग आला का मग 9:30 वाजता आल्यावर मग पाणी गरम करणं, आंघोळ करणं, जेवण खावण करणं, त्याला बॅग भरणं, याच्यातच टाइम चालला जाय. तर STच चुकून टाके ते रोजचं रोज. असंच करे शाळेत जायला जीवावर आलं म्हणजे.
एकदा तर भल्लं कुताळलं होतं मग त्याच्या बापानं त्याला. हो ना, रोज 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 नाटकच करे शाळेत झाले, भल्लं कुताळलं मग त्याला तर.
<laughs> लय बदमाश होते मग रोहनचे पप्पा तर. आता तर नाही आहे एवढे, आता भल्ले शांत आहे, म्हणजे एकदम शायन्यासारखी राहते आता, मस्त शांत.
आता लग्न येऊ झालं का नाही? हा, आता तू आली तेव्हापासून तर शांतच होऊन गेला, नाही तर किती तनपन तनपन आहे बापा घरात. हा, ऐके नाही कोणाचं. आता तू आली तेव्हापासून तर होऊन नाही चू नाही करत, भल्ला शांत होऊन गेला एकदम संत माणसासारखा. हा, आता घर संसारात लागून गेला आणि जिम्मेदारी आल्या, त्याच्या बाद ह्या रोहन आला. हा, तेव्हापासून तर एकदमच कामाधंद्याला लागून गेला. फालतू इकडे तिकडे पोट्टमशाही बंदच झाली आता त्याची. नाही तर चालला क्रिकेट खेळाले, चालला क्रिकेट खेळाले, आतापर्यंत क्रिकेट खेळला तो. हा.
हो नाही, आमचं लग्न झाल्यावर इथं लय दिवसपर्यंत जात जाय ते पोट्ट्याबरोबर क्रिकेट खेळाले.
बापा क्रिकेटचा तर त्याला असा छान होता, खाणं पिणं सोडून क्रिकेट खेळायला जाय. कुठं काय ते टुर्नामेंट फुर्नामेंट जिथं पाहिलं तिथं खेळायला जाणं. हा, त्या पोट्ट्याबरोबर वल्ली आवड होती त्याला क्रिकेटची. काय खेळून फायदा, मस्त कामधंदे करावं तर नाही, राहिले बटे पोट्ट्याबरोबर खेळत, पोट्टमशाही करत.
करिश्मा, ते काल कपडे दिले होते ना तुला मी इस्त्री करून ठेवाले, कुठे ठेवले ते इस्त्री करून? पूर्ण रूम छानून मारली, काही दिसली नाही ना काही नाही. कुठं काय ठेवता कपडे तर? एका ठिकाणी ठेवता नाहीत काय तुले? हां, कधी ह्या खाण्यात, कधी त्या खाण्यात, कधी ह्या रूममध्ये, कधी त्या रूममध्ये, कधी हॉलमध्ये. हां, एका ठिकाणी ठेवत जा कपडे, माणसाला दिसते एका ठिकाणी. धाक ठिकाणी नाचवत राहते ते घरातल्या घरात कपडे. हां, ठेवता नाहीत का एका ठिकाणी?
तिथंच तर ठेवले वा रोहनचे पप्पा, त्या रूममध्येच तर आहे. हा, त्या बेडच्या बाजूनं जे आहे का नाही रॅक, तिथंच तर पाहायला पाहिजे होते तुम्ही. हा, ते शर्ट पॅन्ट तिथंच तर ठेवलं आहे मी घडी करून मस्त. हा, मस्त प्रेस केली काल न घडी करून तिथंच ठेवली आहे. बरोबर पाहत नाही ना काही नाही ना, निरा बोंबलतच राहता. पहा तिथंच बरोबर, तिथंच ठेवले आहे मी कपडे तुमचे.
काय तिथंच ठेवले आहे म्हणतं? कुठे ठेवले आहे दाखव बरं मला. हां, दिसून नाही राहिले ना काही नाही. आताच तर दोनदा पूर्ण रूम ढूंढली म्या. हां, तिथच्या तिथं दिसून नाही राहिले. चड्डी बन्यान दिसली तर चड्डी बन्यान घालून घेतली. हां, आणि चड्डी बन्यानवरच घुमून राहिलो मंगांपासून. पाहून दे बरं ते कुठे ठेवले तर.
अहो रोहनचे बाबा तिथंच आहे, पहा तुम्ही. तुम्ही जा फक्त. हा, पाहून घ्या, तुम्हाला सांगतो मी. त्या बेडवर जा, बेडच्या बाजूने जे खुर्ची आहे का नाही, खुर्चीवरच ठेवली आहे. हा, मस्त घडी वडी करून ठेवले आहे. पहा त्याच्यावर या रोहनचे कपडे गिपडे असन, त्याच्या खाली गेले तुमचे कपडे असन म्हणून तुम्हाला दिसले नसन. पहा तिथं. अजून मी पाहिले येईन तर कसं आहे इकडे माझ्या कामं राहिले अजून, मग तुम्ही जायची घाई करान मग. हा, डब्बा गिब्बा बांधायचा आहे ना तुमचा. हा, मग त्याची घाई राहीन अजून तुमची जायची, तर पाहून घ्या तिथं, तिथंच आहे खुर्चीवर रोहनचे कपडे आहे, त्याच्यातच पहा.
पाहून घे आता, एकदा जाऊन पाहतो, नाही दिसले का मग तूच पाहून देजो मला.
हा रोहनचे बाबा, एकदा जाऊन पहा तुम्ही, नाही दिसन तर मला आवाज द्या, मीच पाहून देईन मग. आणि किती पोळ्या बांधा लागते आज तुमच्या डब्यात?
अहो करिश्मा, आज कामाला नाही चाललो मी. आज काही डब्बा गिब्बा बांधू नको. आज त्या एका मित्राचं साक्षगण आहे, तर तिथंच चाललो आम्ही सगळेजण. 10-12 मित्र आहे आम्ही. एक मस्त गाडी केली क्रुझर, त्या गाडीनं जातो आम्ही त्याच्या साक्षगणात. तर आज काही तू आता डब्बा गिब्बा बांधू नको, डब्बा गिब्बा बांधा नाही लागत आता.
पाहून घ्या, असं आहे मग तुमचं. मग तुम्हाला कामाला जायचं नाही होतं तर मग तुम्ही ना मला सकाळी कोण नाही सांगितलं का बा डब्बा नाही बांधा लागत म्हणून? हा, मी डब्बा पुरताही स्वयंपाक एक्स्ट्रा करून ठेवला, कोण खाईन मग? ते सगळं फेकण्यात जाते ना मग.
पहिलेच सांगितलं असतं तुम्ही तर बनवलं नसतं.
अहो या कामाच्या घाईघाईमध्ये राहूनच गेलं ते, लक्षातच नाही राहिलं. कामाच्या घाईघाईमध्ये बोलल्यासारखंच होऊन गेलं. काही नाही होत आता, राहू दे, तिकडून आल्यावर खाईन मी संध्याकाळी. थोडंसं गरम करून घेतो, खाऊन घेईन तिकडून आल्यावर. घे आता फक्त मला नाश्ता बनवून दे, पोहा बनवून दे, पोहा खातो ना निघतो मग मी.
पप्पा पप्पा मी येतो, पप्पा पप्पा मी बी.
तू कुठे येतं मा बाबू आता? आता नाही होतो, खेळ मा मस्त मस्त घरीच खेळ. हां आता नाही होतो मी, भूर चाललो तिकडे. हां भूर चाललो, भूर काकाच्या लग्नाला चाललो मा. येऊ नाही बेटा तू, येऊ नाही.
नाही पप्पा मी बी येतो, पप्पा पप्पा मी बी येतो.
कसं आईची नाही पोट्ट, रोज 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 कुठे जात मागच लागते. हां थांब, घरीच थांब, काही येऊ नको तू. हां
राहू दे मारू, नको जाऊ बाबा, तुला नाही नेत तो तुया बाप, ते एकट्यालेच घुमायला पाहिजे त्याले. हा नेत नाही ना काही नाही.
अव तर लग्नाला चाललो मी, काही इच्छा इथं काय घुमायला चाललो काय? हां लग्नाला चाललो ना, मग काय एवढ्या दूर नेऊ काय त्याला? हां नको येऊ मग बापू रोहन, मी चॉकलेट आणून त्यासाठी संध्याकाळी आहे ना बेटा, चॉकलेट आणून.
हो पप्पा चॉकलेट चॉकलेट खाईन मी, पप्पा पप्पा चॉकलेट खाईन.
घे मग करिश्मा, बनव बरं रप रप पोहे बनव आणि जातो मग मी आता, टाईम झाला, 11 वाजेपर्यंत पोचायला लागते आम्हाला. आणि त्याचं गाव, त्याच्या नवरीचं गाव लई दूर आहे इथून, 60-70 किलोमीटर.
आणि लवकर येतो रे बाबू, 11-12 नको वाजवजो, 5-6 वाजेपर्यंत येऊन जाजो घरी, नाही तर वाजवून मागच्या वेळेस सारखं 11-12. कोणाच्या मित्राच्या लग्नात गेलते तर मार 12-1 वाजता आले होते.
नाही नाही, जास्त गिस्त वेळ नाही लागत आहे, 12 ते 12-1 वाजता साक्षगण आहे, येऊन जातो आम्ही 6-7 वाजेपर्यंत पोहोचून जातो घरी, जास्त गिस्त टाईम नाही लागत.
आणि ते मित्रा फित्राबरोबर ते दारू फारू पेत नको बज्जो. हा ना, तर मागच्या वेळेस आलता मार घम घम वाशे घरात म्हणतो होता कोल्ड्रिंक पिऊन आलो.
नाही दारू गिरू नाही पेत मी, काही काही बोलत राहतो तू, दारू गिरू नाही पेत. असंच आता फक्त साक्षगण आहे म्हणून चाललो कुठे बरोबर, जातो नाही येऊन जातो.
जागी आले मनाई नाही बापू तुले, पण जाय पद्धतशीर जाय ना, पद्धतशीर ये, गाड्या गिड्या बरोबर चालू जाऊ म्हणा.
हा हा आई, काळजी नको करू तू, बरोबर गाड्या चालवते पोट्टे. बनव मग करिश्मा, बनव पोहे नान पट्टकन करतो नाश्ता जातो मग.
ठीक आहे जी, भात बनवतो.